लिंगायत समाजाचे नेते शिवा संघटनेचे अध्यक्ष मनोहर धोंडे साहेबांना विनंती आहे की आपण आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त कराव आजच्या महायलगार सभेचं आकर्षण आपल्या सगळ्यांच ओबीसीच देशात खंबीर असं नेतृत्व माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब माजी मंत्री आणि युवकांचं प्रेरणास्थान सन्माननीय आमचे अनुभव मुंडे व्यासपीठावर उपस्थित एक तरुणांचे आकर्षण असलेले आमचे युवा नेते आदरणीय गोपीचंदजी पडळकर व्यासपीठावरील सर्वच मान्यवार आणि उपस्थित सर्व ओबीसी बंधू आणि भगिनीनो मी खर तर बीडकरांना या ठिकाणी विशेष धन्यवाद देईन आदरणीय छगननं भुजबल साहेबांनी आवाज दिला आणि ओबीसीचा आवाज आणि ताकद काय असू शकते हे आज या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी दाखवून दिलं त्यामुळे मी पहिल्यांदा तुमचे सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस चा शासन निर्णय हा ओबीसीचा गळा घोटणारा शासन निर्णय आणि म्हणून हा निर्णय सरकारने रद्द केला पाहिजे ही भूमिका घेऊन महाराष्ट्र राज्यातले सर्वच्या सर्व ओबीसी नेते आणि समाज एकजुटीने या ठिकाणी उभा टाकलाय भुजबळ साहेब आपल्याला माहिती आहे समोरचा व्यक्ती त्याचं नाव घेऊन या ठिकाणी त्याला मोठं करू इच्छित नाही परंतु लायकी नसताना भुजबळ साहेबांवर असेल धनुभाव असेल ओबीसी नेत्यांवर अत्यंत खालच्या पातळीच वक्तव्य करतायत लायकी नसताना सुद्धा अशा पद्धतीनं बोलून आमच्या नेत्यांचा या ठिकाणी अपमान करण्याचा प्रयत्न होतोय या राज्यातला पंचावन्न टक्के ओबीसी समाज हा खंबीरपणा आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेबांच्या पाठीमाग उभा टाकला पाहिजे तर त्यांची हिंमत होणार नाही मित्र मुद्दे सांगून माझं भाषण संपवणार आहे पहिला मुद्दा आहे राज्यातल्या तमाम ओबीसी दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस चा शासन निर्णय रद्द करण्याची एकमुखी मागणी केलेली आहे मला असं वाटतं त्या शासन निर्णय सरकारनी दबावात घेतला असेल शासन निर्णय जर रद्द केला गेला नाही तर आपल्याला न्यायालयीन लढाई लढावी लागते म्हणून आदरणीय भुजबळ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या राज्यातल्या मुंबई उच्च न्यायालयामध्ये मी सिवा संघटनेच्या वतीनं पहिली याचिका दाखल केली त्यानंतर आज सहा याचिका आहेत साहेब आपल्याला स्थगिती मिळाली नाही मला धोका लक्षात आणून द्यायचा आहे ज्यांना ओबीसी मधून बोगस कुणबी प्रमाणपत्र घेऊन आरक्षण पाहिजे त्यांचा उद्देश त्यांच्या लेकरा बाळांसाठी नोकरीसाठी आणि शिक्षणासाठी नाही त्यांना गावगाड्यामध्ये गावाच्या गावात असताना सुद्धा सरपंच सुद्धा होऊ दिला जात नव्हता तिथं झालेला सरपंच असेल पंचायत समितीचा गणाचा पंचायत समिती सदस्य असेल जिल्हा परिषदचा सदस्य असेल नगरसेवक असेल तो त्यांच्या डोळ्यामध्ये खुपतो आहे आणि ओबीसीच जे राजकीय आरक्षण आहे ते हिरावून घेण्यासाठी हा सगळा उपद्व्याप चालू आहे कदाचित येणाऱ्या महिना दोन महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागतील मी साहेबांना विनंती करणार आहे साहेब आपण कायदेशीर फोरम तयार करा आणि समाज म्हणून सगळ्या ओबीसी ला मी नम्रपणे आव्हान करणार आहे बांधव जो कोणी लढणार असेल वार्डात लढणार असेल पंचायत समितीच्या गटात किंवा जिल्हा परिषदच्या गटात निवडणूक लढणार असेल तुम्हाला माहिती आहे बोगस कोनवीकरण बोगस प्रमाणपत्र घेऊन कोण प्रतिस्पर्धी उमेदवार येतोय त्यांचे पाळमुळं काढा आरटीआय आणि निवडणुकीला सामोरं जाण्याच्या अगोदर हायकोर्टामध्ये जाण्याची तयारी प्रत्येकाने करा आणि त्यासाठी राज्य पातळीवर आदरणीय छगनराव भुजबळ साहेबांनी आपले सगळ्या राज्यातले ओबीसी नेते यांच्या नेतृत्वाखाली एक मोठ कायदेशीर फोरम उभा करून यांना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकांमध्ये बोगस कुन, प्रमाणपत्रावरून जे जागा बळकवायच्या ते रोखण्याची तयारी आपल्याला करावी लागेल आजच्या निमित्ताने मी जास्त बोलणार नाही राज्यातला पंचावन्न टक्के ओबीसी समाज हा एक दृष्टीने उभा टाकतो आहे कोणीही एका जातीवर निवडून आलं नाही त्यांच्या एका जातीवर कोणी आमदार खासदार झाला नाही ओबीसीच्या आशीर्वादानं आमदार खासदार झाल्याच्या नंतर भुजबल साहेबांना बोलायचं धडू भाऊला बोलायचं पंकजाताईला बोलायचं आमच्या ओबीसी नेत्यांवरती अटॅक करायचा समाज जागा झालाय या ठिकाणचा संपूर्ण ओबीसी समाज सगळ्या जाती उपजातीचा आठशे एकसष्ट जाती या महाराष्ट्रामध्ये एक पटोन साहेब आपल्या पाठीशी उभा टाकतील आपण खंबीर भूमिका घेतलेली आहे तीच भूमिका आपण पुढच्या काळात